Hi Re Maza Mitawa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय, राकेश ईश्वरीला म्हणतो की तुझ्या बाबांनी अर्णवला एक थोबाडीत काय मारली त्याचा बदला त्याने असं घ्यावा, चक्क तुझ्या बाबांनी थोबाडीत मारली म्हणून त्याने चक्क जीवच घेतला तुझ्या बाबांचा, गाडीचा ॲक्सिडेंट त्याने घडवून आणला. हे आता ईश्वरीला पटतं आणि ईश्वरी म्हणते आत्ता मला समजलं, म्हणून तर मला भेटायला येत नव्हते एवढे दिवस. आता ईश्वरीचा अर्णवबद्दल खूप मोठा गैरसमज झालेला असतो. ईश्वरी रागारागाने अर्णवच्या घरी जाते आणि त्याला म्हणते की या सर्व परिस्थितीला, माझ्या बाबांच्या परिस्थितीला तुम्ही जबाबदार आहात आणि मी यापुढे तुम्हाला कधीही माफ करणार नाही, तुम्हाला पोलिसांच्या तावडीत देणार आहे मी, असं म्हणून ती आता रागारागाने घरातील सर्वांसमोर अर्णवला बोलत असते आणि अर्णवला काहीच समजत नाही ॲक्च्युली कशाबद्दल बोलत आहे, काय आहे. रागारागात बोलून ईश्वरी तिथून निघून गेलेली असते. तर अर्णव आता स्वतःला सिद्ध करण्याची नवीन परीक्षाच त्याला द्यावी लागणार आहे.